जे के जे आहे वाढ झालेली आहे तो सध्या जो परिवहन मंत्री आहे सरनाईक या मंत्र्याला माहीतसुद्धा नाही की हे दरवाढ झालेली आहे असं निष्काळजी मंत्री या मंत्र्याचा मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र निषेध करतो त्याला माहीत नाही याचा अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीस हा एकतर्फी कारभार चालवत आहे या मंत्र्यांनासुद्धा विश्वासात घेत नाही त्यामुळं या ज्या गोरगरीब जे जनता आहे जे एस टी महामंडळनं प्रवास करते ग्रामीणमधून तालुक्याला येते तालुक्याहून जिल्ह्याला येते या गोरगरीब जनतेचा या शासनाला हळहळ कळकळ लागल्याशिवाय राहणार नाही आणि मी या शासनाला आव्हान करतो की आज जे आंदोलन झालेलं आहे ते आज शिवसेनेच्या वतीने अतिशय शांत आणि संयमी पद्धतीनं झालेले आहे त्यांनी जे वाढवलेली वाढ त्वरित कमी नाही केल्यास यापुढे हे या आंदोलन तीव्र राहील याचं भान या महाराष्ट्र शासनानं ठेवावं या आदेशाने विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब संपर्क प्रमुख बजी साहेब यांच्या आदेशाने पूर्ण मराठवाड्यामध्ये या एस टीच्या विरोधात आम्ही आंदोलन करत आहोत आज नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळी अकरा वाजता पूर्ण जिल्हाभर ज्या ज्या ठिकाणी एस टीच्या डेपो आहेत त्या डेपोच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत डेपोतून एस टी बाहेर निघू द्यायचं नाही असं आमचा आंदोलनाचा संदर्भ होता पण या ठिकाणी एस टीचे जे आकोलात भाववाढ केलेली आहे शासनानं या भाववाढीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी एस टीच्या विरोधात आंदोलन करत आहोत जर त्वरित शासनाने भाववाढ कमी केली नाही तर पक्षाच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी एस टी रस्त्यावर घरी देणार नाही पुढचं आंदोलन आमचं हे देऊ न गेल्या आठवड्यात जो दोन हजार कोटीचा खाजगी कंपनीशी जे करारनामा केला होता ती करारनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केला होता त्या करारनामापोटी एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप पर नाईक यांना मोठ्या प्रमाणात कमिशन भेटणार जवळपास दो दोन हजार कोटीचं पंचवीस टक्के म्हणजे जवळपास पाचशे कोटीचं हो कमिशन एकनाथ शिंदे परिवहन मंत्री यांना भेटणार होतो देवेंद्र फडणवीसचं मी अभिनंदन करतो हे कमिशन खाण्यापासून मुख्यमंत्री निवडणूक ज्या पद्धतीने दोन हजार कोटीचा करारनामा रद्द केला त्याचप्रमाणे आज जे चौदा पॉईंट पंच्याण्णव म्हणजे पंधरा टक्के भाडेवाट सट सत महिलांना जे पन्नास टक्के होतं की त्या सरसकट सतत भाडेवाट जे केलेलं आहे तर याचा अर्थ असा आहे की परिवहन खातं ज्या एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे त्यांच्या सहकार्याकडे त्यांचं कामच आहे का महाराष्ट्राला सर्वसामान्य जनतेला तुम्ही न्याय देता की सर्वसामान्य जनतेला त्यांची जावतार म्हणून आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि या मराठवाड्याचे नेते विरोधी नेते था, अंबाजी अंबादाजी दाने साहेब प्रमुख आदरणीय बनबाजी थोरा साहेब यांच्या आदेशाने आज नांदेड शहरामध्ये दे, एस पीचा चक्काजाम आंदोलन केलेले संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुखाच्या आदेशाप्रमाणे या नांदेड जिल्ह्यात सगळीकडेच चक्काजाम झालेलं आहे पुनश्च मी आपल्या माध्यमातून विनंती करतो ज्या पद्धतीने दोन हजार कोटीचा कारखाना देवेंद्र फडणवीस रद्द केलाय त्याचप्रमाणे हा पंधरा टक्के दरवाढ रद्द करावा अशी आमची मागणी